मोर्शी शहरात नुकत्याच झालेल्या एका भव्य आणि अविस्मरणीय सोहळ्याबद्दल बोलणार आहोत. 4 ऑगस्ट रोजी मोर्शी शहरात आयोजित करण्यात आलेल्या शिवकावड यात्रेने सर्व शिवभक्तांची मने जिंकली. 11 किलोमीटरच्या या भव्य यात्रेत शिस्तीचे, भक्तीचे आणि उत्साहाचे दर्शन झाले.
4 ऑगस्ट रोजी मोर्शी शहर शिवभक्तीच्या रंगात न्हावून निघाले होते. रवींद्र गुल्हाणे आणि योगेश गणेश्वर यांच्या मित्रमंडळांनी आयोजित केलेल्या या भव्य कावड यात्रेला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. स्थानिक बालाजी मंदिरापासून सुरू झालेली ही 11 किलोमीटरची यात्रा शिवगुफा धाम सालबर्डी येथे जाऊन संपली. या यात्रेमध्ये वारकरी दिंडी पथकाने टाळ मृदुंगांच्या गजरात वातावरण भक्तिमय केले. डीजेच्या तालावर तरुणांनी तांडव नृत्य करत उत्साह वाढविला. या मिरवणुकीचे मुख्य आकर्षण होते विविध आकर्षक मूर्ती, ज्यात भव्य गोरिला, पांडव कॉस्ट्यूम, श्री हनुमंतांची आणि श्री छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती, तसेच एक विशाल शिवलिंग आणि मुख्य कावड यांचा समावेश होता. या सोहळ्याच्या यशस्वीतेकरिता सर्व शिवभक्तांनी आणि आयोजकांनी प्रचंड मेहनत घेतली.
हे हिंदुत्वाची कावड आहे आणि महत्त्वाचा भाग म्हणजे दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा मोठ्या प्रमाणात कावडच्या निमित्तानं आम्ही इथून पायदल मोर्शीतून बालाजी मंदिर इथून सालबर्डी श्री क्षेत्र सालबर्डी महादेव महाराज या ठिकाणी आम्ही कावड घेऊन जात आहे. 251 कलश राहणार आहे या कावडमध्ये. तरी आम्ही या कलश यात्रेच्या मार्फत महादेवाच्या पिंडीवर जे अर्पण करणार आहे, यास हात जोडून एवढीच विनंती करतो की आमच्या शेतकऱ्याला सुखी ठेव आणि सर्व सुख समृद्धी.
अशा प्रकारे मोर्शी शहराने पुन्हा एकदा आपल्या धार्मिक आणि सांस्कृतिक एकतेचे दर्शन घडविले. ही भव्य शिवकावड यात्रा एक मिरवणूक नव्हती, तर ती शक्ती, भक्ती आणि सामूहिक भावनेचे प्रतीक होते.